रेन्यू ग्रीन एनर्जी private limited company हटाव शेतकरी बचाव जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नसल्याचा ठाम निर्धार समाजसेवक बाबा सुरवसे यांनी व्यक्त केला. तालुक्यातील बॅगेहळ्ळी, कोन्हाळी, हसापूर, दहिटणेवाडी येथील महिला व पुरुष शेतकऱ्यांना घेऊन गेल्या 4 दिवसांपासून रेन्यू ग्रीन एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडच्या विरोधात आमरण उपोषणास बसले आहेत. पण अचानक येऊन काल रात्री 8-8:30च्या दरम्यान प्रशासनाच्या वतीने दबाव टाकून मला जबरदस्तीने पाणी पाजले आहे. परंतु मला जबरदस्तीने पाणी पाजले असले तरी मी अन्नत्याग केलेला कायम आहे. त्यामुळे आमरण उपोषण सोडलेले नाही. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचे ठाम निर्धार समाजसेवक बाबा सुरवसे यांनी व्यक्त केला. आज सकाळी शिवसेना तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे आणि आम आदमी पक्षाचे बाबा नगरे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन आपले मनोगत व्यक्त केले. राजकीय पक्ष, सामाजिक संघटना आणि शेतकऱ्यांनी दिलेला वाढता पाठिंबामुळे उपोषणस्थळी अफाट गर्दी होत आहे. आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी उपोषणस्थळी भेट देऊन शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकून घेतले. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन शेतकऱ्यांना शासनाच्या GR नुसार तात्काळ वार्षिक भाडे 50,000 रुपये द्यावे, अन्यथा लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देऊन उपोषणास जाहीर पाठिंबा दिला. यांच्या समवेत माजी जिल्हा परिषद सदस्य मल्लिकार्जुन पाटील, माजी सभापती प्रथमेश म्हेत्रे उपस्थित होते. याशिवाय रिपाई तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, राष्ट्रीय समाज पक्षाचे सुनीलदादा बंडगर, शिवसेना तालुका प्रमुख संजय देशमुख यांनी उपोषणाला पाठिंबा देत आपले मत व्यक्त केले.
मी समाजसेवक बाबा सुरवसे. काल रात्री 8 ते 8:15च्या दरम्यान प्रशासन येऊन दबाव घालून उपोषण मागे घ्या असे अफवा लोकांनी पसरवत आहेत. माझे उपोषण माझ्या शेतकऱ्यांच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत माझं आमरण उपोषण हे कायम राहील. तरी रिन्यू कंपनी हटाव शेतकरी बचाव हा माझा नारा कायमचा राहील. नमस्कार.
बुक्कानोरे. गेल्या आजचा चौथा दिवस आहे. गेल्या 3 दिवस आमरण उपोषण करत असलेले बाबा सुरवसे व बॅगेळीचे सर्व शेतकरी मंडळ गेल्या 3 दिवसापासून म्हणजे आजचा चौथा दिवस शेतकऱ्यांना न्याय मिळावा, सर्व शेतकऱ्यांना प्रति एकरी 50,000 रुपये मिळावी, 30,000 जिथं विधानसभेमध्ये महाराष्ट्र शासनाने प्रति एकरी 50,000 रुपये सौर ऊर्जा प्लांटला जे भाडे करार तत्वावर देता आणि प्रत्येक वर्षाला 5 ते 10% रक्कम वाढ असे त्यांनी विधानसभेमध्ये कायदा पारित केले असताना पण कायदा मोडून शेतकऱ्याच्या फसवणूक करण्याकरता सोलर कंपन्यांनी प्रति एकरी 30,000 रुपये त्यांना देऊन या या बॅगळी व अक्कलकोट तालुक्यातील भरपूर भागातील शेतकऱ्यांची सोलर कंपन्यांनी मोठी फसवणूक केली आहे.
नमस्कार, मी प्रसाद बसवराज बाबानगरे, आम आदमी पार्टी अक्कलकोट तालुका संघटन मंत्री. तर इथं अक्कलकोट तालुक्यामध्ये बॅगाई फाटा येथे बाबा सुरवसे साहेब हे 21 तारखेपासून हे त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचा विषय असा आहे की प्रत्येक शेतकऱ्याला सोलर कंपनीकडनं 50-50 रुपये मिळालं पाहिजे आणि 3 टक्क्यांनी दरवर्षी वाढ देखील मिळालं पाहिजे, असं यांची मागणी आहे. तरी आजचा चौथा दिवस आहे, पण काल दिनांक 23 तारखेला अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन यांच्याकडून, पोलीस प्रशासनाकडून यांच्यावरती दबाव आला आणि त्यांनी पाणी देखील पाजलं. पण त्यांनी पाणी जरी पाजलं असेल तरी यांचं अन्न त्याग आंदोलन हे चालूच आहे आणि चालूच राहणार, जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही, यांच्या सर्व मागण्या पूर्ण होत नाही. आणि यासाठी सर्व शेतकरी आणि आमचा पक्ष असू द्या, सर्व काही यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. आणि सर्वप्रथम मी या ठिकाणी सरकारला आणि प्रशासनाला मी विनंती करतो की यांच्या मागण्या लवकरात लवकर हे मान्य करावेत. नमस्कार.